sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शैक्षणिक सुविधांचा अभाव आणि अपुऱ्या शिक्षक संख्येमुळे sindhudurg जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेने बारा लाखाचा दंड केला आहे. शिंदे फडणवीस सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या नाकर्तेपणामुळे हा दंड करण्यात आला आहे. त्यामुळे शिंदे फडणवीस सरकार, अधिष्ठाता व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याविरोधात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज सकाळी sindhudurg शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरोस येथे ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडण्यात आले.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, आदित्य साहब तुम आगे बढ़ो, वैभव नाईक तुम आगे बढ़ो.
शासकीय मेडिकल कॉलेज बंद पाडणाऱ्या सरकारचा, लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सरकारचा.
शासकीय मेडिकल कॉलेजला दंड दंड झाला तो कुठल्या गोष्टीसाठी झाला?
सर, इन्फ्रास्ट्रक्चर आणि फॅकल्टी.
आता इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी साडेचारशे कोटी रुपये मंजूर आहेत का? कामाचं निविदा निघाले, वर्क ऑर्डर का देत नाही?
निविदा शासन स्तरावर.
वर्क ऑर्डर किती महिने वर्क ऑर्डर नाही? वर्क ऑर्डर किती महिने पेंडिंग आहे? नाही, किती महिने? दोन महिने आहे, सहा महिने हो, सहा महिने पेंडिंग आहे वर्क ऑर्डर आहे की नाही?
दोन एक महिने असतील.
लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून पेंडिंग आहे.
कॉलेजच्या दैनंदिन अवस्थेबद्दल अ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयजी पडते, सतीशजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आंदोलन केलं. खरं तर या आंदोलनामध्ये लोकांची तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धव बाळासाहेब ठाकरे, अ, खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्न या ठिकाणी मंजूर झालं होतं आणि त्यासाठी तेव्हापासून खरं तर हे वीस एकर जागा आम्ही त्यांना हस्तांतरण केली, त्याचं त्यासाठी निविदा, अ, म, बांधकामासाठी त्याचं एस्टिमेट केलं, हे सगळं झालं. परंतु आजही या ह्याची वर्क ऑर्डर काही कारणामुळे, आर्थिक कारणामुळे वर्क ऑर्डर दिली नाही, ही वस्तुस्थिती या, या ठिकाणी झाली. त्याचबरोबर बायोमेट्रिक पद्धतीने डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नसतात म्हणून दिल्लीच्या संस्थेने अ, त्यांना बारा लाखाचा दंड या ठिकाणी आयुर्वेद संस्थेने अ, हे केलेला आहे आणि अ, तो आज त्यांनी मान्य केला. आणि या हॉस्पिटलमध्ये जिल्हा नियोजनमधून आजपर्यंत एकही रुपया खर्च झाला नाही गेल्या दोन वर्षात, ही सुद्धा वस्तुस्थिती झाली. तुम्ही अ, शेकडो कोटीचे रस्ते अ, करून त्यामध्ये भ्रष्टाचार करण्यापेक्षा ही कामं करणं महत्वाचं आहे. त्यासाठी आरोग्य व्यवस्था खरं तर एक ऑपरेशन थिएटर टेबल नाही म्हणून त्या ठिकाणी ऑर्थोपेडिक ऑपरेशन होत नाहीत. त्याचबरोबर आज शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा एका पेशंटला पुढे रेफर केलं आणि त्या पेशंटची ह्याच्यामध्ये सुस्थिती चांगल्या स्थितीत डिलिव्हरी झाली ॲम्ब्युलन्समध्ये आणि त्यामुळे या डॉक्टरांना आम्ही जाब विचारला आहे. येणाऱ्या सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही या दोघांची बैठक लावणार आहोत आणि या ठिकाणी जर ही सुधारणा नाही झाली तर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर एकशे आठमध्ये दोन पेशंट झाल्याशिवाय ॲम्ब्युलन्स देत नाही असं सांगितलं होतं. आता उद्यापासून जर कोणी असं केलं नाही तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी संपर्क साधा. एकशे आठ ताबडतोब फोन केल्यावर त्यांना उपलब्ध करण्याची ग्वाही तिथल्या एकशे आठच्या ह्यांनी दिलेली आहे आणि ती असले तर shivsena त्या संदर्भात सुद्धा होती.
यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्गचे अधिष्ठाता मनोज जोशी यांनी स्पष्ट केले की याबाबत प्रशासन स्तरावर माहिती देऊन त्याचा पाठपुरावा सुरू आहे. तसेच पुरेशी टेक्निकल टीम भरवण्याबाबत प्रशासनाकडे मागणी करण्यात आली आहे.
महाविद्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं, नेमका काय विषय होता?
महाविद्यालयासमोर आमदार श्री वैभवजी नाईक यांच्यामार्फत व shivsena उद्धव ठाकरे गट यांच्यामार्फत आंदोलन करण्यात आलेले आहे. त्यांचे मुख्य आक्षेप होते की या महाविद्यालयास राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगामार्फत बारा लाखाचा दंड लावण्यात आलेला आहे. तो दंड कशाकरता लावण्यात आलेला आहे याबद्दल त्यांनी विचारणा केली. तसेच या महाविद्यालयामार्फत पुरवल्या जाणाऱ्या विविध रुग्णसेवा याची सक्षमता नसल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली.
ठोस काय निर्णय झाला याच्यावर? काही कर्मचारी कपात आहेत, बायोमेट्रिक चालू नाही आहे, त्याच्यावर काय सांगा?
कर्मचारी संख्या इथे कमी आहे ही बाब खरी आहे आणि टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल स्टाफ भरण्याबाबत शासन स्तरावरनं प्रक्रिया वारंवार चालू आहे. या महाविद्यालयामार्फत तसेच आमच्या आयुक्त व संचालक स्तरावरनं देखील एम पी एस सीकडे याबाबत सतत पाठपुरावा केला जातो की तांत्रिक मनुष्यबळ तातडीने त्यांनी उपलब्ध करून द्यावं आणि महाविद्यालयाच्या बांधकामाबाबतचे जे काही त्यांचे आक्षेप आहेत तर ते पी डब्ल्यू डी स्तरावरचा विषय असल्यामुळे त्याबाबतची अधिकची माहिती पी डब्ल्यू डी विभागाकडून घेतल्यास सोयीचे होईल. यापूर्वी बहुधा तसं झालेलं आहे, परंतु आता सूचना दिलेल्या आहेत आणि यापुढे तो प्रकार बंद होईल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.